बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान हे बहुतांशी विज्ञानवादी, विज्ञाननिष्ठ आहे. विज्ञान व बौद्ध धर्माचा एकच उद्देश आहे, सत्याचा शोध. देव म्हणजेच ईश्वर नाही. विश्वामध्ये देव वा ईश्वर नावाची कसलीही गोष्ट, वस्तू किंवा प्राणी अस्तित्वात नाही. बौद्ध धर्मामध्ये देवाला स्थान नाही. तथागत बुद्धांनी देव नाही हा सिद्धांत अनेक दृष्टीने पटवून दिला आहे. विज्ञानाच्या सिद्धांताप्रमाणे जगात देव नाही, कारण त्याचा आकार कसा व स्थान याबद्दल कोणालाही माहिती नाही. देव ही मानवी मनाची काल्पनिक संकल्पना आहे. आत्मा नाही. विज्ञानानुसार शरीरामध्ये कोठेही आत्म्याचे स्थान नाही. हा सिद्धांत तथागत बुद्धांनी इसवी सनाच्या सहा शतके आधी सांगितला. शरीर चार महाभूतांनी बनलेले आहे. त्यामध्ये पृथ्वी, आप, तेज आणि वायू यांचा समावेश आहे. मनुष्य प्राणी जेव्हा मरतो तेव्हा ही चारही महाभूते निसर्गातील आपापल्या घटकांमध्ये विलीन होतात. त्यामुळे शरीरामध्ये आत्मा नाही हे सिद्ध होते. मानवाच्या शरीरामध्ये आत्मा नावाचा कोणताही भाग आढळत नाही. अनैसर्गिक मार्गाने जन्म नाही. अनैसर्गिक मार्गाने कोणाचाही जन्म होत नाही. या कसोटीला बौद्ध धर्म तंतोतंत उतरतो. बुद्धांना एका ब्राह्मणाने प्रश्न विचारला की आपण कोण आहात? तेव्हा तथागत बुद्ध म्हणतात की राजा शुद्धोदन आणि महामाया यांचा मी औरसपुत्र आहे. परंतु स्वतःच्या प्रयत्नांनी मी बौद्धिक प्रगती केलेली आहे. तेव्हा तू मला फार तर प्रबुद्ध मानव समज. परिणाम सर्वत्र सारखेच. विज्ञानामध्ये एखादे संशोधन झाले तर त्याचा जो परिणाम होईल किंवा जाणवेल तो जगाच्या पाठीवर कुठेही सारखाच जाणवेल. त्यामध्ये कमी अधिक परिणाम किंवा प्रमाण असणार नाही. त्याप्रमाणे बौद्ध धर्माचे आचरण केल्यास, धम्म अनुसरल्यास त्याचा परिणाम सर्वत्र सारखाच जाणवतो. दैववाद नशीब अमान्य. गौतम बुद्धांनी कर्मसिद्धांत सांगितला. त्यांच्या म्हणण्यानुसार दैव, देव, नशीब, नियती या सर्व संकल्पना चुकीच्या आहेत. तुम्ही ज्याप्रमाणे वर्तन कराल त्याप्रमाणे तुम्हाला फळ मिळेल असे विज्ञान सांगते. बुद्धांच्या कर्मसिद्धांताप्रमाणे आदर्श समाज घडवायचा असेल तर कुशल कर्म करावे, म्हणजेच दैववाद, नशीब यावर अवलंबून राहू नये. स्वकर्म चांगले तर त्याचा परिणाम चांगला, ही नीती बौद्ध धर्माचा गाभा आहे. जगाची उत्क्रांती. विज्ञानाच्या आधारे जगाचा हळूहळू विकास होत गेला. विश्व कोणी निर्माण केले नाही हा डार्विनचा एकोणिसाव्या शतकातील विज्ञानवादी सिद्धांत त्याच्या आधी पंचवीसशे वर्षापूर्वी इसवी सन पूर्व सहाव्या शतकात बुद्धांनी संपूर्ण जगाला सांगितला आहे. याचाच अर्थ बौद्ध धर्म हा विज्ञानवादी धर्म आहे आणि विज्ञानवाद हा बुद्ध धर्माचाच प्रतिध्वनी होय.